नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ब्रेन ड्रेनचं रुपांतर ब्रेन गेनमध्ये करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना अनिवासी भारतीयांच्या सहकार्याची पंतप्रधानांकडून अपेक्षा. परदेशस्थ भारतीयांच्या सुरक्षिततेला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य, पंतप्रधानांची प्रवासी भारतीय संमेलनात ग्वाही. उद्योगपूरक वातावरण आणि पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेमुळे राज्यात गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रवासी भारतीयांना आवाहन. 1 एप्रिल ते 9 नोव्हेंबर दरम्यान बचत खात्यांमधल्या आर्थिक व्यवहारांची तपासणीही प्राप्तीकर विभाग करणार, बँका आणि टपाल विभागाला माहिती देण्याचे आदेश. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या 11 नगर परिषदांच्या निवडणुकीत सरासरी 67% मतदान, उद्या मतमोजणी. येत्या 11 जानेवारीपासून गाई म्हशींच्या दूध विक्री दरात 2 रुपयांची वाढ करण्याचा खासगी आणि सहकारी दूध व्यावसायिकांचा निर्णय. आणि जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा शहराजवळ मिनी ट्रक उलटून झालेल्या अपघातात चौघांचा बळी आणि 30 जण जखमी. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. सरकार ब्रेन ड्रेनचं रुपांतर ब्रेन गेनमध्ये करू इच्छितं, त्यासाठी अनिवासी भारतीयांचा सहभाग आवश्यक असून तो मिळेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज बंगळुरू इथं प्रवासी भारतीय दिवस मुख्य संमेलनाचं उद्घाटन करताना बोलत होते. अनिवासी भारतीयांच्या मनात देशाच्या विकासासाठी प्रबळ इच्छाशक्ती असून देशाच्या प्रगतीमध्ये ते सहप्रवासी आणि अनमोल साथीदार तसंच भागीदार आहेत असं ते म्हणाले. जगभरातल्या विविध देशांमध्ये भारतीय स्थायिक असून केवळ संख्येमुळे ते महत्वाचे आहेत असं नाही, तर ते देत असलेल्या योगदानामुळे संपूर्ण जगात त्यांना आदराचं स्थान आहे असं पंतप्रधान म्हणाले. कठोर परिश्रम, कायद्याविषयी आदर, शिस्तप्रियता आणि त्यांचा शांततापूर्ण स्वभाव इतर समुदायांसाठी प्रेरणादायी ठरले आहेत असंही त्यांनी सांगितलं. परदेशात राहत असलेले भारतीय नागरिक सुरक्षित राहावेत याला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं आहे.
यह एक ऐसा पर्व है जिसमें उसकी विदेश में रहने वाली संतान से मिलने का अवसर है. अपनों को अपनों से मिलना, अपने लिए नहीं, सबके लिए मिलना.
इस इवेंट की असली पहचान, आन बान शान जो कुछ भी है, आप सब लोग हैं।
भारतीय तरुणांना परदेशातल्या नोकऱ्यांसाठी सक्षम करण्याच्या दृष्टीनं प्रवासी कौशल्य विकास योजना राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. संमेलनाचे प्रमुख पाहुणे पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कॉस्टा आपल्या भाषणात म्हणाले की मी स्वतः भारतीय वंशाचा असून मला त्याचा अभिमान आहे. आम्ही जरी भारतात राहत नसलो तरी आमचे दुवे भारताशी सदैव जोडलेले आहेत. विदेशातल्या विशेषतः आखाती देशांमधल्या नोकऱ्यांसाठी अवैधरित्या नोकरभरती करणाऱ्या संस्थांविरुद्ध सरकार कडक धोरण स्वीकारणार असून या संस्थांना पायबंद घालण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही. के. सिंग यांनी या संमेलनात दिली. विदेशात नोकऱ्यांसाठी जाणाऱ्या तरुणांची शैक्षणिक पात्रता परदेशातल्या उद्योजकांना किंवा अधिकाऱ्यांना मिळावी या दृष्टीनं परराष्ट्र व्यवहार खात्यातर्फे एक राष्ट्रीय माहिती केंद्र निर्माण करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. उद्या संमेलनाचा समारोप होणार असून राष्ट्रपती प्रणव मुखर्जी संमेलनाला संबोधित करतील, तसंच प्रवासी भारतीय पुरस्कार प्रदान करतील. राज्यात गुंतवणुकीसाठी उत्तम वातावरण निर्माण झालं असल्यामुळे जगातल्या गुंतवणूकदारांनी राज्याला सर्वाधिक पसंती दिली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. बंगळुरूमधल्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनातल्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या चर्चासत्रात ते आज बोलत होते. राज्यात गुंतवणुकीसाठी मोठी संधी उपलब्ध असून उद्योगपूरक वातावरण निर्माण झालं आहे, तसंच पायाभूत सुविधाही मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत, असं सांगून मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या विविध प्रकल्पांची माहिती दिली. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून राज्यातले 22 जिल्हे जोडण्यात येणार असून त्यामुळे राज्यात नवी 22 स्मार्ट शहरं उभारण्यात येणार आहेत, असं फडणवीस यांनी सांगितलं. पर्यटनाला चालना देण्यासाठी राज्य सरकार यंदाचं वर्ष व्हिजिट महाराष्ट्र वर्ष म्हणून साजरं करत आहे. त्यात सहभागी होण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांना केलं. विमुद्रीकरणापूर्वीच्या बँकिंग व्यवहारांचं विश्लेषण करता यावं यासाठी 1 एप्रिल ते 9 नोव्हेंबर 2016 दरम्यान बचत खात्याच्या आर्थिक व्यवहारांची सर्व माहिती सादर करण्याचे निर्देश प्राप्तिकर विभागानं बँका आणि टपाल विभागाला दिले आहेत. त्याशिवाय खातं उघडताना पॅन क्रमांक न दिलेल्या खातेदारांकडून 28 फेब्रुवारीपर्यंत पॅन क्रमांक घेण्याचे निर्देशही बँकांना दिले आहेत. अशीच माहिती सादर करायला सहकारी बँका आणि टपाल खात्यालाही कळवण्यात आलं आहे. राज्यातील निवडणुकांच्या चौथ्या आणि अंतिम टप्प्यातल्या नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या 11 नगरपरिषदांसाठी आज सरासरी 67% मतदान झालं. काही किरकोळ प्रकार वगळता सर्वत्र मतदान शांततेत पार पडलं. गोंदिया जिल्ह्यातल्या तिरोडा नगरपरिषदेच्या मतदानासाठी रांगा लागल्यामुळे उशिरापर्यंत मतदान सुरू होतं. या दोन्ही जिल्ह्यातील 11 नगरपरिषदांच्या 244 जागांसाठी 1190 उमेदवार रिंगणात आहेत, तर थेट नगराध्यक्षपदासाठीच्या 11 जागांसाठी 92 उमेदवार लढत आहेत. उद्या सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होऊन दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होईल.
राज्यात येत्या 11 जानेवारीपासून गाई म्हशींच्या दूध दरात 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय आज सहकारी आणि खासगी दूध व्यावसायिकांच्या सभेत घेण्यात आला. सध्या असलेली दुधाची कमतरता, पशुखाद्य, वीज, डिझेल आदींच्या दरात झालेली वाढ, दुधाव्यतिरिक्त अन्य शेतमालामध्ये शेतकऱ्यांचं होणारं नुकसान या पार्श्वभूमीवर दरवाढीचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य सहकारी दूध संघ कृती समितीच्या प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. गाईच्या दुधाच्या खरेदी दरातही 3 रुपये प्रति लिटर वाढ करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला असून दूध उत्पादक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळणार आहे. खरेदी दरात 3 रुपये वाढ करण्यात आली असली तरी प्रत्यक्ष ग्राहकावर 2 रुपयांचा बोजा पडणार असून उर्वरित 1 रुपयाचा बोजा दूध संघ आणि वितरक सहन करणार असल्याची माहिती पत्रकात दिली आहे. परिणामी येत्या 11 तारखेपासून गाईच्या दुधाचा कमाल किरकोळ दर 42 रुपये तर म्हशीच्या दुधाचा कमाल विक्री दर 54 रुपये प्रति लिटर होणार आहे. सांगली जिल्ह्यातल्या भिलवडी इथं अल्पवयीन मुलीवर झालेला बलात्कार आणि खून प्रकरणी पोक्सा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही, अशी माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी दिली आहे. या प्रकरणात काही संशयितांची चौकशी सुरू आहे, असं त्यांनी आज सांगलीमध्ये पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्यात महिलांवरच्या अत्याचारांमध्ये होत असलेली वाढ चिंताजनक आहे, मात्र आता महिला न्याय मागण्यासाठी पुढे येत आहेत हे उल्लेखनीय आहे, असं त्या म्हणाल्या. भिलवडीत घडलेला प्रकार भयानक आणि निंदाजनक असून राज्य महिला आयोगानं त्याची गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणात आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, या दृष्टीनं तत्परतेनं आणि काटेकोरपणे तपास व्हावा यासाठी पोलीस विभागाला निर्देश देण्यात आले आहेत, अशी माहिती रहाटकर यांनी दिली.
आम्ही पोलीस विभागाला निर्देश दिलेले आहेत की त्यांनी याचा अतिशय तत्परतेनं आणि सगळा व्यवस्थित त्याचा तपास करावा. प्रत्येक अत्याचार हा निषेधार्हच असतो, किंबहुना संताप आणणाराच असतो आणि त्या सगळ्या अत्याचारामध्ये जो कोणी दोषी आहे त्या दोषीला शिक्षा व्हायलाच हवी, अत्यंत कठोर शिक्षा व्हायला हवी.
खासगी शाळांमधल्या प्राथमिक शिक्षकांची सध्याची स्थिती फार वाईट असून आधीच्या सरकारच्या शिक्षक विरोधी धोरणामुळे शिक्षण क्षेत्राची वाताहत झाली आहे, अशी टीका राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केली. सोलापुरात आयोजित महाराष्ट्र राज्य खासगी प्राथमिक शिक्षण सेवक समितीच्या 7व्या त्रैवार्षिक अधिवेशनाच्या समारोपावेळी ते आज बोलत होते. शिक्षण क्षेत्राचा दर्जा सुधारणं आवश्यक असून शिक्षकांनी आपल्या अधिकारासोबत कर्तव्याची जाणीव ठेवावी, असं ते म्हणाले. शिक्षकांच्या अडचणी आणि त्यावरचे उपाय शिक्षक संघटनांनी सरकारपुढे मांडले तर त्यावर सकारात्मक निर्णय घेऊ, असं देशमुख म्हणाले.
या अधिवेशनाला परिवहन राज्यमंत्री विजयकुमार देशमुख आणि शिक्षक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. 2 दिवसांच्या या अधिवेशनात शिक्षणाचा दर्जा, गुणवत्ता आणि शिक्षकांच्या विविध मागण्यांवर चर्चा करण्यात आली. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र, PB मार्ग, वरळी, मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
देशभरातल्या पेट्रोल पंपचालकांनी उद्यापासून क्रेडिट किंवा डेबिट कार्डाद्वारे इंधनाचे पैसे न स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारनं जाहीर केलेली व्यापारी सवलत दराची 50 दिवसांची मुदत संपल्यानंतर बँकांनी व्यवहार शुल्क आकारण्याचा निर्णय घेतल्यामुळे पेट्रोल पंप चालकांनी डेबिट किंवा क्रेडिट कार्डाद्वारे इंधनाचे पैसे न स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. HDFC बँकेनं उद्यापासून क्रेडिट कार्डद्वारे इंधन खरेदीवर 1% तर डेबिट कार्डद्वारे खरेदीवर 0.25 ते 1% शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्या निषेधार्थ पंपचालकांनी हा निर्णय घेतला आहे. आपल्या देशात कलेची कदर केली जात नाही, परदेशात ती मुलांच्या मनावर बिंबवली जाते, तसं आपल्याकडे होत नाही, अशा शब्दात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनातली खंत व्यक्त केली आहे. मुंबईत कालपासून सुरू झालेल्या जागतिक मराठी संमेलनाच्या समारोप समयी त्यांनी ही खंत व्यक्त केली. ठाकरे यांच्या मुलाखतीनं या संमेलनाची सांगता झाली. पत्रकार आशुतोष आपटे आणि जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष साहित्यिक रामदास फुटाणे यांनी राज ठाकरे यांची मुलाखत घेतली. त्यावेळी बुलेट ट्रेन, छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं नियोजित स्मारक आदी मुद्द्यांवर केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली. नाशिकमध्ये वनस्पती उद्यान आणि शिवकालीन शस्त्रास्त्रांचं संग्रहालय उभारताना आलेले अनुभव त्यांनी यावेळी खुमासदार शब्दात कथन केले. या समारोप सोहळ्यात राज ठाकरे यांच्या हस्ते जागतिक मराठी संमेलनाचे अध्यक्ष अविनाश राचमाले आणि छत्रपती शिवाजी स्मारक मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष शशी भालेकर यांचा सत्कार करण्यात आला. सार्वजनिक संपत्तीचं नुकसान करताना हे विश्वची माझे घर याचं भान सर्व समाजाला देणं अगत्याचं आहे, तरच गुणवत्तापूर्ण भारत आपल्याला पाहायला मिळेल. माझं घर स्वच्छ, सुंदर आणि कोणत्याही शासकीय मदतीशिवाय निर्माण करू असं प्रत्येक भारतीयानं मनावर बिंबवलं तर संत गाडगेबाबा यांच्या दृष्टीतला गाव निर्माण व्हायला वेळ लागणार नाही, असा सूर आज कोल्हापुरात आयोजित स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर संमेलनात निघाला.
बाळ महाराज, विजयकुमार शेवडे, व्यंकटेश चौधरी आदी साहित्यिक विचारवंत या संमेलनात सहभागी झाले होते. यावेळी शुद्धी आंदोलन, मुस्लिम विद्वानों की घर वापसी या संतोष आर्य लिखित पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. हे संमेलन अखिल भारतीय हिंदू महासभेच्या महाराष्ट्र प्रदेश शाखेच्या वतीनं भरवण्यात आलं होतं. दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी बुलडाणा जिल्ह्यात नॅशनल मारवाडी फाउंडेशन आणि श्री माहेश्वरी मंडळाच्या वतीनं 250 दिव्यांगांना आज मोफत कृत्रिम पाय आणि कॅलिपर्सचं वाटप करण्यात आलं. दिव्यांगांना कृत्रिम पायानं चालण्याचं, हालचाल करण्याचं प्रशिक्षणही तत्काळ देण्यात आलं. सिलिगुडी इथल्या तज्ज्ञांच्या चमूनं 2 दिवसात या दिव्यांगांची तपासणी करून मोजमापानुसार कृत्रिम पाय आणि कॅलिपर्स तयार केले आहेत. या उपक्रमांचा गरजू दिव्यांगांना लाभ झाला असून पुढेही हा उपक्रम संघटना राबवेल असं संघटनेचे अध्यक्ष प्रकाश राठी आणि संजय सातल यांनी सांगितलं. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा शहराजवळ आज सकाळी मिनी ट्रक उलटल्यामुळे झालेल्या अपघातात 4 जणांचा बळी गेला असून 30 जण जखमी झाले आहेत. अपघात भीषण असल्यामुळे मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. पाचोरा तालुक्यातल्या सावखेडा गावातल्या जत्रेत नवस फेडण्यासाठी कुटुंबीय आणि मित्रपरिवार जात असताना ही दुर्घटना घडली. जखमींवर जळगाव जिल्हा सामान्य रुग्णालयासह पाचोरा, भडगाव आणि शेंदुर्णी इथल्या रुग्णालयांमध्ये उपचार करण्यात येत आहेत. उत्तर भारतात सध्या थंडीची लाट असून जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडात अनेक ठिकाणी हिमवृष्टी अनुभवायला मिळतेय. मात्र जम्मू काश्मीरमध्ये आज हवाई आणि रस्ते वाहतूक पुन्हा सुरू झाली. श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी काही काळ खुला करण्यात आला होता. मात्र बर्फवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे तो पुन्हा बंद करण्यात आलाय. लेहमध्ये सर्वात कमी उणे 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. गुलमर्गमध्ये उणे 7.6 अंश तर पहलगाम इथं उणे 3.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आता राज्यातल्या तापमानाविषयी. राज्यातही अनेक ठिकाणी गारवा असून तापमानात घट दिसून येते. सातारा इथं किमान 7 अंश सेल्सिअस तापमानाची तर नाशिक आणि जळगाव इथं किमान 9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई 30 17, नागपूर 29 12, पुणे 31 10, औरंगाबाद 29 11, नाशिक 28 9, कोल्हापूर 29 13, रत्नागिरी 30 17, सोलापूर 32 11 आणि अमरावती कमाल 28, किमान 12 अंश सेल्सिअस.
शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ब्रेन ड्रेनचं रुपांतर ब्रेन गेनमध्ये करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना अनिवासी भारतीयांच्या सहकार्याची पंतप्रधानांकडून अपेक्षा. परदेशस्थ भारतीयांच्या सुरक्षिततेला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य, पंतप्रधानांची प्रवासी भारतीय संमेलनात ग्वाही. उद्योगपूरक वातावरण आणि पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेमुळे राज्यात गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रवासी भारतीयांना आवाहन. 1 एप्रिल ते 9 नोव्हेंबर दरम्यान बचत खात्यांमधल्या आर्थिक व्यवहारांची तपासणीही प्राप्तिकर विभाग करणार, बँका आणि टपाल विभागाला माहिती देण्याचे आदेश. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या 11 नगर परिषदांच्या निवडणुकीत सरासरी 67% मतदान, उद्या मतमोजणी. येत्या 11 जानेवारीपासून गाई म्हशींच्या दूध विक्री दरात 2 रुपयांची वाढ करण्याचा खासगी आणि सहकारी दूध व्यावसायिकांचा निर्णय. आणि जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा शहराजवळ मिनी ट्रक उलटून झालेल्या अपघातात चौघांचा बळी तर 30 जण जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.